नमस्कार, Manvadhikar News twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी सहसंपादक अविनाश मुळीक. प्रभाग क्रमांक आठमधील अनेक विकास कामं असतील, अनेक लोकशाहीच्या माध्यमातून कामं असतील, ते नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने हे पाहतात गेले पंधरा वर्ष. त्यांचा औचित्य साधून गेले दोन दिवस झाले त्यांचे चिरंजीव गणेश माने यांचा वाढदिवस साजरा झाला. कुठलीही फटाकडे नाही, कुठलाही गाजाबाजा नाही, अनेक पद्धतीनं साजरा केला नाही. सर्वसामान्य जनतेच्या आणि वयस्कर लोकांच्या पाया पडून गणेश माने हा वाढदिवस साजरा केला. त्या पद्धतीनं अनेक रघुवंशी सोसायटी असेल, हॉटमिक्स त्या पद्धतीनं झालेले आहेत. विष्णू अण्णासाहेब माने आणि त्यांच्या पद्धतीनं त्यांची कामं लोकांना खूप छान पद्धतीनं दिसत आहेत. आणि तसेच श्रीमती लक्ष्मी अण्णासाहेब माने, माननीय सहाय्यक आयुक्त खरात साहेब असतील, तोडकर सर असतील, Digambar Yadav Waghmode sir, Pradeep Yadav sir, Prashant Suryavanshi sir, Bhosale काका असतील, दत्तात्रय बिसुदरे साहेब असेल, तसेच अनिता विष्णू माने वहिनी, शोभा यादव असतील, अर्चना यादव असतील, सुजाता माळे असेल, ह्या सर्वांच्या परिचयमधनं प्रभाग क्रमांक आठमध्ये इतकी मोठी विकास कामं चालू आहेत हे विष्णू अण्णासाहेब माने हे बोलत आहेत. तरी सर्वसाधारण नागरिक खुश आहेत आणि याच्या पुढे विष्णू माने साहेब यांना निश्चितच ते कौल देतील असा कौल आहे. धन्यवाद.
काळजी सरून गेली, पापणी भरून आली, दिस नवी आस आज डोळा. रुसलेली रात सारी शोधते सकाळ न्यारी, दाखवी पहाट सांब भोळा. भेटीची ओढ ही जुनाड जुनाड, मनाच वासरू उन्हाड उन्हाड. भक्तीची दावणी कृपेची छावणी, भक्तांची रांग जणू रूपाबात झाले.